कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याच्यामध्ये Aditya Thackeray आणि इतर यांच्या विरोधात गँगरेप आणि मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना कस्टडीत घेऊन त्यांची नार्को टेस्ट वगैरे करावी.
सर, दिशा दिशा सालियनच्या केसमध्ये आता त्यांच्या वडिलांनी उच्च न्यायालयाकडे धाव टाकले आणि याचिका सुद्धा टाकले. ह्या याचिकामध्ये काय आहे आणि कोर्टाने एक्सेप्ट केलं आहे की नाही?
याचिकामध्ये स्पष्ट मागणी आहे की बारा जानेवारी दोन हजार चोवीसला Supreme Court and High Court Litigant असोसिएशनचे अध्यक्ष श्री रशीद खान पठाण यांनी जी तक्रार दिली होती त्याच्यामध्ये Aditya Thackeray आणि इतर यांच्या विरोधात गँगरेप आणि मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना कस्टडीत घेऊन त्यांची नार्को टेस्ट वगैरे करावी आणि या प्रकरणात ते हे सगळं सायंटिफिक एव्हिडन्स आणि सगळा चौकशीचा अहवाल हे सगळं देशासमोर जनतेसमोर आणावा आणि आमच्या सतीश सालियनच्या मुलीला न्याय द्यावा.
कोर्टाने आतापर्यंत हे याचिका एक्सेप्ट केलं आहे की नाही केलं?
नाही नाही अंडर अंडर प्रोसेस अजून फायलिंगला पाठवली आहे. मग ते हायकोर्ट रजिस्ट्रीला पोहोचेल, तिथे ऑब्जेक्शन रिमूव्ह होईल. मग ते ऑब्जेक्शन रिमूव्ह झाल्यावर मग त्याचा नंबर येईल. नंबर आल्यावर आम्ही स मेन्शन करून सर्क्युलेशन करून मग हिअरिंगला लागेल ते.
याचिकेमध्ये जे जे नाव तुम्ही ठेवलं आहे, नेमकं कोणाचं नाव आहे, विशेष कोणाचं नाव आहे?
आरोपी Aditya Thackeray अँड गँग.
आणि ते तुमच्याकडे त्याचे पुरावे वगैरे आहे, तुम्ही सबमिट करणार आहोत कोर्टात?
म्हणजे त्यांना आजच्या डेटला कन्व्हिक्शन आणि सेंटेन्ससाठी जेवढे आवश्यक पुरावे ते ऑलरेडी आम्ही दिलेले आहेत आणि ॲडिशनल आम्ही एका बंद लिफाफ्यात देणार आहोत. वेळ पडल्यावर मग ओपन करणार आहोत.